दोनशे सेहेचाळीस बार्शी विधानसभा मतदारसंघातील वैराग येथे शांततेमध्ये मतदान सुरू. वैरागमध्ये सकाळच्या सत्रामध्ये पंधरा टक्क्याच्या आसपास मतदान झाले असून शांततापूर्ण वातावरणामध्ये मतदान सुरू आहे.
प्रेसवाले हाय हाय.
वैराग येथील जिल्हा परिषद शाळा, विद्यामंदिर हायस्कूल आणि सुवर्णलता गांधी महाविद्यालयात शांततेत मतदान प्रक्रिया पार पडत आहे. मतदारामध्ये देखील मोठा उत्साह असून मतदानासाठी रांगा लागल्या आहेत.
पुढं घेऊन जा.